व्यवसाय करावा असं का वाटला?
आम्हाला घरची परिस्थिती आली तर करावंच लागेल ना, त्याच्यामुळे करावं लागतं आम्हाला.
घरची परिस्थितीमुळे करावा लागतोय का?
हां.
आपल्याला चांगलं वाटतं. तिथं दुसऱ्यांचं ऐकून घ्यावं नाहीच लागेल.
स्वतःच असेल तर. अच्छा.
हा, आपण दुसऱ्यांना मोठं करतो व्यवसाय असल्यावर.
अ,
आपलं स्वतःच असेल तर आपण स्वतः मोठं होतो.
अच्छा, अशी भीती नाही वाटली का अरे आपल्याला जाऊन व्यवसाय करायचा आहे, कसं काय, असे मनात काय धाकधूक नव्हती का तुमच्या?
नाही, अजून तर भीती आम्ही ठेवलीच नाही मनात. भीती आहे ती सगळी काढून टाकली आम्ही भीती. कारण आता घ- घरातल्यांना आता म्हणजे आमच्यावर सगळं म्हणजे त्याच्यामुळे आम्ही भीती ठेवलीच नाही. त्याच्यामुळे आम्ही करायला व्यवसाय चालू केला आम्ही स्टार्ट.
घरातल्यांना सपोर्ट करायचा होता त्याच्यामुळे व्यवसाय चालू केला.
हां हां.
अच्छा. मराठी तरुणांना व्यवसाय करण्यासाठी प्रेरित करणारं एकमेव यूट्यूब चॅनल करूया व्यवसायामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मंडळी, आता आपण सध्या सीवूड या ठिकाणी आहोत. हे समोर डीमार्ट आहे. हे दोन दादा आहेत तिथे. दादा, तुझं नाव काय?
आर्यन विकास साळुंके.
आर्यन विकास साळुंके. दा, तुझं?
किरण अर्जुन माळवे.
किरण.
अर्जुन माळवे.
अच्छा. तुम्ही अ, कितवीत आहात?
नववी.
नववीत आहे.
दोघंही नववीला आहे.
हा.
नववी हा.
अ, भाऊ भाऊ आहेत की मित्र आहे?
मित्र मित्र.
मित्र मित्र आम्ही दोघं.
एकाच शाळेत जाता?
भावासारखे कमी नाही भाऊ.
भावासारखे मित्र आहेत.
कमी नाही हा.
अच्छा. आणि मग तुम्ही अ, काय विकताय इथे?
हे भेळ आहे, भेळ.
भेळ विकताय?
हा.
अ, कधी सुरू केली?
आजच पाच.
आजच सुरू केली.
आजच सुरू केली. किती वेळ झाला मग?
पाच दहा.
किती आपले दहा पंधरा मिनिट झाले असतील आम्हाला येऊन.
मग तुम्हाला असं अ, तुम्ही शाळा पण करताय आणि हा व्यवसाय करावा असं का वाटला?
आम्हाला घरची परिस्थिती आली तर करावंच लागेल ना, त्याच्यामुळे करावं लागतं आम्हाला.
घरची परिस्थितीमुळे करावा लागतोय का?
हा.
आणि मग एवढं सगळं सामान वगैरे घेऊन तुम्ही कसे आलात?
सायकलवर
सायकलवर आलो.
सायकलवर आले?
हा, इथे सायकल आहे, सायकल.
मंडळी बघू शकता, ही यांनी हे सगळं सामान यांनी हे सायकलवर आणलंय. आणि मग तुमच्या इकडे कु- कुठल्या प्रकारची भेळ मिळते?
कुरकुरीत भेळ, कुरकुरीत.
कुरकुरीत भेळ.
हा.
आणि अ, काय सुकी ओली कशी?
सुकी ओली दोन्ही पण.
दोन्ही दोन्ही प्रकारचे मिळतात.
हा.
आणि मग काय प्राईज वगैरे काय आहे?
प्राईस आहे वीस, वीस हा, तीस रुपयाला फुल.
वीसला हाफ आहे आणि
वीस हाफ, तीस रुपयाला फुल.
हा हा.
तुमचा आज पहिलाच दिवस.
पहिला दिवस आहे.
आणि मग अ, साधारणतः किती भेळ गेल्या तुमच्या?
सात आठ गेले.
तरी हम्म, सात आठ गेल्याच आमच्या आता.
सात आठ भेळ.
हा.
अ, तुम्ही तर खूप यंग आहे, मग तुम्हाला कसं सुचलं की व्यवसायच केला पाहिजे? आणि अ, ग- तुमच्या म्हणजे काही लोक पार्ट टाइम नोकरी पण करतात, मग तुम्ही व्यवसायच का करताय?
नोकरी करून पगार वाढत नाहीये, स्वतःच आहे.
ह्यो आपला स्वतःच आहे ना.
दिवसाला आपण कि किती पण कमावला तर समजा आता तीनशे चारशे चारशे पाचशे वा केलं ना, पाचशे भेटणार.
स्वतःच आहे, कोणाचं ऐकून पण घ्यायला.
मग आता जे जॉबला जातात ते तीनशे तीनशे चारशे हे होतात. त्याच्यामुळे आम्हाला हा बिझनेस वाटतो. आज पहिला दिवस आहे, आज पहिला दिवस चालू आहे, बराबर चालू आहे आज पहिला दिवसाचा व्यवसाय.
अच्छा, नोकरीत काय मिळत नाही असं तुमचं म्हणणं आहे आणि इकडे स्वतःच आहे.
हा, नोकरीत काय नाही. हा.
स्वतःच असल्यावर कसं आपल्याला चांगलं वाटतं. तिथं दुसऱ्यांचं ऐकून घ्यावं नाहीच लागेल.
स्वतःच असेल तर. अच्छा.
हा, आपण दुसऱ्यांना मोठं करतो व्यवसाय असल्यावर.
अ,
आपलं स्वतःच असेल तर आपण स्वतः मोठं होतो.
अच्छा, खूपच चांगले विचार आहेत तुमचे. आणि मग काय प्राइस काय ती वीस आणि तीस म्हणाले
हा,
हा
हाफ?
वीसला हाफ आणि तीसला फुल आहे.
अच्छा, मंडळी बघू शकता, हे दादा इथे व्यवसाय करताय. चला एक अ, भेळ बनवून द्या मग आम्हाला, हाफ बनवून द्या माझ्यासाठी.
चालेल ना, बनवून देऊ.
काय काय कसे करतोय ते पण सांगा.
हे चिरमुरे आहेत.
चिरमुरे,
हा, हे चिरमुरे चिरमुरे घेतले. हे आमची सिक्रेट चटणी घरातून बनवलेली आहे आम्ही.
सिक्रेट चटणी.
हा, पप्पानी बनवून दिले आम्हाला.
हे कोणी बनवून दिली मग चटणी? पप्पांनी बनवून दिली चटणी?
पप्पानी बनवून बनवून दिली.
अच्छा, ही कशाची आहे पण मग? अ, चिंचाची आहे का?
सांगू नाही शकणार आम्ही हे कशाची आहे ते.
सिक्रेट मसाला आहे.
सिक्रेट मसाला यो.
सांगू नाही शकणार, सिक्रेट recipe. अरे वा.
हा, सिक्रेट आहे. काही शेव,
शेव टाकली आहे,
तो टमाटर.
टोमॅटो टाकलाय,
कांद्याची पात आहे, हा, कोथिंबीर, ही पापडी,
कांद्याची पात, कोथिंबीर, पापडी,
पापडी, टोमॅटो, हे कोथिंबीर, कोथिंबीर टाकली, नमक थोडासा, थोडासा नमक.
कोथिंबीर टाकली, मीठ टाकलंय.
हे आपण हे आता हे करतोय.
वीसला हाफ आणि तीसला sukha bhel दे मला.
तिखट नको बनवा.
हा,
तर गोड दिलीस तरी चालेल, पण तिखट नको बनवू. किती रुपये?
वीसला हाफ आहे.
हाफ दे. पार्सल हा.
हा, चालतंय.
Pani Puri नाही, भेलपुरी आहे ना. अरे भेलपुरी आहे. असे खाणार ना?
बघा हे तुमची भेळ.
मंडळी, आपली भेळ रेडी आहे. ही वीस रुपये आहे. तुम्ही पण नक्की या, आस्वाद घ्या या भेळीचा.
त्यांना सुकी पाहिजे.
चला तर बघू कशी आहे. मंडळी, भेळ खूप छान होती.